नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. काय झालेलं आहे, आपण म्हणजे महिन्यातले जे 4 दिवस असतो ते 4 दिवसात आपण जास्त कष्टाचं काम वगैरे करत नाही किंवा पूजा अर्चा करत नाही. आता समजलंच असेल माझ्या मैत्रिणींना की का म्हणते मी असं, तर त्या 4 दिवसात आपण pooja वगैरे करत नाही, तर त्या 4 दिवसात मी काय करते ते शेअर करते व्हिडिओ. तर कालच्या दिवसात काय केलं नव्हतं, जरासं त्रास होता म्हणून मी विश्रांती घेतली. तर आज काय करते तर ते मी शेअर करते, कारण काही आपल्याला प्रश्न असतो की बाबा ह्या 4 दिवसात काय करायचं किंवा काय करत असतील इतर जणी असं वाटत असतं. तर मी काय करते हे तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी काय काय करते ते कळेल. आता मी इथं हे काय घेतलं दाखवते. तर हे फॉल आहेत, हे 3 फॉल आहेत आणि माझ्या साड्यांना लावायचे राहिले, आता मी घरात लावणार आहे. काही वेळा देते बाहेर, काही वेळेला घरात लावते. आता वेळ आहे तर या दिवसात काय करायचं, आता फॉल लावते. पण फॉल लावण्याआधी काय करते, धुवून घेणार आधी फॉल, हे धुवून वाळत टाकणार आणि वाळतात लगेच, आणि वाळले की मग इस्त्री करायला घेतली आहे. आता इस्त्री करून तिन्ही फॉलना घेणार आहे. कधी आपण फॉल लावताना धुवून इस्त्री करून लावायचे, तसेच लावायचे नाही. कारण काय होतं, कशासाठी धुवायचे, कारण आपण जेव्हा साडीला लावतो आणि नंतर साडी धुतली जाते तर ते कॉटन असतं आणि मग ते काय होतं, आकसल्यासारखं होतं, त्यामुळे ते लावून घ्यायची. इतकी काय मलाही माहिती नाही, अगदी परफेक्ट नाही, पण जितकी माहिती आहे तितकी सांगते. आणि असा इस्त्री करून घेतला की साडीला लावायलाही बरं पडतं, प्लेन असा व्यवस्थित लावला जातो. पण त्याआधी मात्र धुवून घ्यायचं आणि मगच इस्त्री करायची. आता हे संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत, त्यामुळे बाहेर उजेड भरपूर दिसतोय. धुवून घातलेले लगेच वाळले. म्हटलं आता काय करायचं म्हणून ह्या साड्या आधी ठेवलेल्याच होत्या, 2-3 एकदम लावता येतील म्हणून. आता म्हटलं वेळ आहे, बाकीचं तरी काय करणार, त्यापेक्षा म्हटलं हे करून घेऊया म्हणून आता करून घेणार. तिन्ही फॉलला आधी इस्त्री करून एकदम घेते. तर इस्त्री झालेली आणि ह्याच्या एकसारख्या छानपैकी फॉलच्या मस्तपैकी अशा घड्या घालून ठेवते आणि लावून घेणार. आजच मशीनवर आधी मी लावून घेणार आहे हे.
अलीकडे खूप जण मशीनवर असं लावतात. ही काय माझी ह्याची मशीन नाही आहे, बेडिंग फॉल म्हणजे पिको फॉलची असते तशी मशीन नाही आहे, साधी आपली मशीन असते तशीच शिलाई मशीन आहे. पण त्यावर अलीकडे खूप जणी लावतात. मला समजलं, मी लावून बघितलं एक दोन साड्यांना, काही असं फरक वाटत नाही की त्या साड्यात आणि या साड्यात बाबा, म्हणून म्हटलं आपण पण लावूया, म्हणून लावायला घेतले आता. तर एका एका साडीला लावून घेते. पूर्ण सगळ्या साड्यांचं शेअर करत नाही, थोडंसं दाखवते, कारण एक दोन दिवसातलं दाखवायचं आहे, त्यामुळे थोडंसंच दाखवते फॉल लावताना. तर असा आधी खालच्या साईडने मी हा फॉल लावून घेतला आणि त्याच्या आधी एक वीतभर जागा सोडायची फॉल लावताना, किंवा एक दुडून घ्यायचा एक बोटभर. हे खूप जणींना माहिती असेल, कारण बऱ्याच जणी आता लावतात घरी वगैरे, त्यामुळे बऱ्याचशा जणींना माहिती असतं. मी काही वेळेला देते बाहेर, जर आपल्याला वेळ नाही आणि पाहिजे असेल तर देते. आता फॉल एका बाजूने लावलेला आहे, दोन्ही बाजूने लावलेला आहे. मशीनवर एका बाजूने खालच्या साईडने मी लावला आहे आणि आता घडीही व्यवस्थित करून घेते. घडी अशा प्रकारे करून घेणार आहे की नंतर अगदी मला आठवड्याने जरी लावायला म्हणजे वेळ मिळाला तरी ती काय विस्कटता कामा नये. लावणार आहे मी उद्या किंवा परवा, या 2 दिवसातच लावून घेईन. पण जर आपल्याला नसेल वेळ दुसऱ्या दिवशी तर अशा प्रकारे घडी घालून ठेवायची की तो फॉल दुडला नाही गेला पाहिजे, म्हणजे फोल्ड नाही झाला पाहिजे, अशी ही घडी घालून घेतलेली आहे मी. आता ही ठेवणार, पण आता बराच वेळ झाला आहे, त्यामुळे ह्या तिन्ही साड्यांना माझ्या आधी लावून झालेलं आहे. आज आता मुलांनी पूजा केली, आता संध्याकाळची वेळ आहे, तुळशीकडे दिवा वगैरे लावूनही दोघं आरती करत आहेत.
मानवरूपी काय दिसी आमास, अक्कलकोटी केला यज्ञवेशे वास, पूर्ण ब्रह्म तोसी अवतरला खास, अज्ञानी दासास अज्ञानी भक्तास उजळिता मास, जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवन सत्ता, जय देव जय देव.
आत्तापर्यंत जो व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ कालचा होता, तर आता इथून पुढे जो बघाल तो आजचा व्हिडिओ आहे. तर 2 दिवसात त्या काय केलं ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं. कारण काय होतं, एकतर अशक्तपणा अशा वेळेला आलेला असतो. पहिला एका दिवसात आपल्याला जेव्हा अगदी अशक्तपणा आलेला असतो किंवा वाटतं आपल्या लक्षात येतं की मला आता विश्रांती घ्यायची, तर त्या वेळेला विश्रांती घ्यायची त्या दिवशी. पण इतर वेळेला कसं आपण इतर आपली कामं जराशी कमी झालेली असतात आणि मग बसून जी जी कामं म्हणजे बैठी जी कामं असतात ती आपण अशा वेळेला करू शकतो. काल मी त्यांना फॉल फक्त काय झालं मशीनवर लावून झाले, त्यानंतर हाताने जे लावायचे असतात एका बाजूने ते काय लावून झाले नाही, तर ते आज लावणार आहे. पण त्याच्या आधी दळप करून घेणार आहे आणि त्यानंतर मी साडीला फॉल लावणार आहे. आता आधी मी दळप करते आणि त्यानंतर साडीला फॉल लावून घेते.
आता या गव्हामध्ये काही जास्त घाण नाही, म्हणजे दगड म्हणा की काय असं काही जास्त नाही आहे, पण एकदा चाळणीतून चाळून एकदा हात फिरवून दिला की बरं पडतं, तसं करते. जोंधळ्याचं थोडं शिल्लक आहे, त्यामुळे नुसतं गव्हाचं करून घ्यायला लागले. आता काय केलं, दळप करून ठेवलं बाजूला आणि फॉल लावायला घेतले. दळप तसंच ठेवलं असतं ना तर मग एकदा फॉल लावला की कंटाळा आला असता. पण 2-3 साड्यांना लावायचं आहे फॉल, मग त्यापेक्षा आधी म्हटलं दळप करून ठेवूया, काही जास्त वेळ लागणार नव्हता दळपाला. आणि मग साड्यांना फॉल लावायला घेऊया. मग आता फॉल लावायला घेतला आहे. साडीची एक बाजू मी मशीनवर लावल्यामुळे फक्त आता एक बाजू लावायची आहे, दोन्ही बाजू जर हाताने लावायची असेल तर वेळ लागतो. आता कसं आपल्याला एकच बाजू लावून घ्यायची आहे, तिन्ही साड्यांना मला एक एकच बाजू लावून घ्यायची, कारण तिन्ही साड्यांची एक एक बाजू मी मशीनवर लावून घेतली आहे, त्यामुळे काही वेळ लागत नाही, होऊन जातं पटपट. जी आपल्याला घरात शक्य आहेत ती कामं करायला आपलं आपण हरकत नाही, कारण आपल्याला काही गोष्टी पण स्वतःला आल्या पाहिजेत. बाहेरून करून घ्यायलाही हरकत नाही, असं नसतं की आपल्याला वेळ नाही आहे बाबा तर करून घ्यायचं, पण जी गोष्ट आपल्याला येत असेल आणि वेळ आहे तर करायला हरकत नाही. यामुळे होतं काय, एक तर आपला वेळ जातो, दुसरी गोष्ट आपल्याला शिकता येतं, आणि तिसरी गोष्ट दुसरं काही मनात चालू राहत नाही. यात बाबा आपलं या वेळेत नामस्मरण जरी केलं किंवा इतर विचार काही डोक्यात चालू राहत नाही, कारण हे काम आटपायचं आहे, हे मला लावायचं आहे, हे असं आपल्या डोक्यात चालू असतं, इतर विचारही काही येत नाही. त्यामुळे असे 2-3 फायदेही होतात काम करता करता. कारण रिकामं आपण जर असलो तर रिकामं डोकं सैतानाचं घर असं म्हणतात ना, त्याप्रमाणे होऊन जातं. त्यामुळे सतत काही ना काही कामात, वाचनात असू दे, बागकाम तुम्हाला आवडत असू दे, काही असू देत, कशात ना कशात कामात राहिलं पाहिजे किंवा मग विश्रांती तर पूर्ण विश्रांती घेतली पाहिजे. रिकामा वेळ असेल, जास्त रिकामा वेळ असला पाहिजे, रिकामा थोडा स्वतःसाठी पण, पण जास्त वेळ जर रिकामा आपण राहिलो तर मग आपल्याला नको ते विचार आपल्या डोक्यात चालू राहतात. मग त्यापेक्षा असं नेहमी कामात गुंतलेलं असलेलं कधीही चांगलं, सगळ्याच दृष्टीनं होतं. आपण काम हातात घेईपर्यंत आपल्याला वाटतं कधी होईल एवढ्या ह्याचं, एकदा हातात काम घेतलं की होऊन जातं चटकन.
आत्ताच म्हणजे फॉल लावून झाले, दळप करून घेतलं आहे, पण दळायला दिलेलं नाही कारण आहे पीठ थोडंसं शिल्लक, पण करून ठेवलं आधी दळप. पण एकदा मी फॉल लावायला घेतलं असतं की दळप राहिलं असतं आणि दळप उद्यावर गेलं असतं, त्यापेक्षा दळप करून घेतलं आणि त्यानंतर फॉल लावायला घेतले. तर दळप उद्या दळून आणणार आहे. फॉल लावून झाले, मी ते ठेवलेले होते 2-3 साड्या एकदम त्या, आणि त्याला लावलेले नव्हते मी फॉल. म्हटलं आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण लावू, कारण ह्या 4 दिवसात मग बाकीचं काय ना काय काढायचं, कारण उचला उचली किंवा अशी कामं आपण काय करत नाही. कष्टाचं करायला काय आपण जड शेतात वगैरे तर आपण जात नाही, पण उचला उचली करणे वगैरे अशी कामं टाळावीत.
किंवा आपल्याला जर त्रास होत असेल तर विश्रांती घ्यावी. एखाद दुसऱ्या दिवस विश्रांती घेतली बरं वाटतं आणि मग नंतर आपण 1-2 दिवस करू शकतो, कारण ह्या 4 दिवसात आपण टाळतोच तशी बाकीची कामं करायची. मग माझं तरी काय होतं, पूजा अर्चा आपण ह्या दिवसात करतच नाही, मग तो 1-1.5 तास मिळतो. पुन्हा फिरायला जाते संध्याकाळचं, तर ते पाऊण तास ते तासभर जातो, कारण आधी तयारी करायची, जायचं किंवा भेटलंच कोण वाटेल, पुन्हा येताना काहीतरी भाजी बिजी दिसली काय दिसलं तर ते म्हणजे असं आपलं महिलांचं होतं. मग ते आपण फिरायला जात नाही, मग एक तो तासभर तो एक. आणि थोडंसं एक्सरसाइज करते, भरपूर असं काय मी नाही हे करत, पण थोडंसं एक्सरसाइज करते, 20 मिनटं ते 30 मिनटं एवढंच, ह्याच्या पलीकडे मी नाही करत. पण तो जो करते मग तोही वेळ शिल्लक असतो. असं काय होतं, 2-2.5 तास त्याच्यापेक्षा जास्तच वेळ आपल्याला अशा दिवसात 4 दिवसात मिळतात. एखाद दुसरा दिवस विश्रांती घेतली की मग नंतर 2-3 दिवस आपले 2 दिवस तरी रिकामे असतात, मग त्यावेळेत काय करायचं, तर ही अशी कामं करून घेतली तरी चालतं, कारण बैठी कामं केली तरी त्रास नाही होत आणि ही कामंही उरकून जातात. आणि त्याचबरोबर आपल्याला जर त्रास होत असेल तर अवश्य आपण काळजी घेऊन म्हणजे विश्रांती वगैरे घेतली पाहिजे त्या दिवसात. म्हणजे आधी एका दिवसात दुखत असेल किंवा आधी 1-2 दिवस काही जणांना नाही होत, त्या दिवसात काम करून मग नंतर आपल्याला त्रास होईल तर नंतर हे करायचं. तर या 4 दिवसात मी काय करते ते मी तुमच्याशी शेअर केलं, कारण काही जणांना प्रश्न असतो काय करायचं, कोणतं काम करावं कोणतं नाही. तर अशी आपण कामं बैठी असतील ती आपल्याला जसं झेपेल, आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण असं काम केलं तरी चालतं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ तुम्ही प्रथमच पाहत असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.